पालकांनो, या बातमीकडे लक्ष द्या. तुमची मुलं ज्या शाळेमध्ये जात आहेत त्या शाळा बोगस तर नाहीत ना? हेच विचारण्याचं कारण म्हणजे पुणे जिल्हा परिषदेकडून बोगस शाळांची यादी जाहीर झाली. पुण्यातील या शाळा आहेत बोगस. किडजी स्कूल, शालिमार चौक, दौंड, जिल्हा पुणे. जिजाऊ एज्युकेशन सोसायटी, अभंग शिशु विकास, करसुंडी, तालुका चाकण, जिल्हा पुणे. यशस्वी इंग्लिश मीडियम स्कूल, सोनवडी, तालुका दौंड, जिल्हा पुणे. ऑर्किड इंटरनॅशनल स्कूल, उंद्री, तालुका हवेली, जिल्हा पुणे. The golden Hara English medium school, taluka Haveli, जिल्हा पुणे. फ्लोरिंग बकलोरा इंग्लिश मीडियम स्कूल, मांजरी बुद्रुक, तालुका हवेली, जिल्हा पुणे. The M H English medium school, Fursungi, तालुका हवेली, जिल्हा पुणे. इसवी सन इयत्ता सहावी ते इयत्ता आठवी वर्ग अनधिकृत. V T L English medium school, Bhekrainagar, तालुका हवेली, जिल्हा पुणे. The tiger is international school, Kadam Wakwasti, taluka Haveli, जिल्हा पुणे. रामदास सिटी स्कूल, रामदरा, लोणी काळभोर, तालुका हवेली, जिल्हा पुणे. मारीगोल्ड इंटरनॅशनल पॅशनल स्कूल, कदम वाकवस्ती, तालुका हवेली, जिल्हा पुणे. श्रीमती सुलोचनाताई ब्रेडे बाल विकास मंदिर आणि प्राथमिक विद्यालय, कुंजोरवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे. शिवसमर्थ इंग्लिश मीडियम स्कूल, जांभूळवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे. भैरवनाथ इंग्लिश मीडियम स्कूल, मोड, तालुका खेड, जिल्हा पुणे. Jesus Christ English medium school, Kamshet, तालुका मावळ, जिल्हा पुणे. श्रेयान इंटरनॅशनल स्कूल, साईनगर, गहुंजे, तालुका माधक, जिल्हा पुणे. व्यंकटेश्वरा वर्ल्ड स्कूल, नायगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे. किरणवे पब्लिक स्कूल, रायवूड, लोणावळा, तालुका माण, जिल्हा पुणे. रुडिमेंट इंटरनॅशनल स्कूल, मान, तालुका मुळशी, पुणे. Angel English medium school, Ganesh Nagar, Dattawadi, Nare, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. चाणक्य ज्युनियर कॉलेज, पिरंगुट, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. महिंद्रा युनायटेड इंटरनॅशनल स्कूल, खुबवली, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. अंकुर इंग्लिश मीडियम स्कूल, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. पोरीविंगल इंग्लिश मीडियम स्कूल, पिरंगुट, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. इलाइट इंटरनॅशनल स्कूल, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. संस्कार primary school English medium school, तालुका मुळशी. श्रीविद्या भवन इंग्लिश मीडियम स्कूल, घोटाकडे फाटा, पिरंगुट, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. पोदार इंटरनॅशनल स्कूल, ताथवडे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. सी ए I taluka Mulshi. L pro international school, Hinjawadi, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. Mount castle English medium school, Nere, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. दिल्ली पब्लिक स्कूल, हिंजवडी, तालुका मुळशी, जिल्हा पुणे.